आम्ही पनवेलला गेलो असतो. काय वेदिकाला कारण का सकाळपासून आमचं काय चांगलं नव्हतं. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? जरा मस्त आहेत ना? बघा कुठेतरी आहे. कोणत्या स्टेशनला आहे? विक्रोळी स्टेशनला आहे. का आले? आपल्यासोबत कोण कोण आहे बघा, ओळखतात ना या मुलींना? आपण आता ते आम्हालाच माहिती नाही आम्ही कुठे चाललोय. फिरायला निघालोय पण कारण मृणाली नाही आहे आमच्यामध्ये, तिला यायचं होतं पण ती आता पण काही कारणास्तव आली नाहीये. तिची आठवण तर येईलच आम्हाला, आम्ही नेक्स्ट टाइम परत जाऊ. पण मी आणि हीच करते ते आता आम्हालाच ठरवायला लागेल आम्ही कुठे जाऊ.
ठरवा ठरवा तुम्ही.
तेव्हा या अशा या काही नाही ठरवणार, आम्हाला एका ठिकाणी बघतोय आणि जातोय.
चला तुम्ही.
चला जाऊ, ती वाट बघतोय आम्ही आता. बघू कधी बस येते, माहिती नाही अजून डेस्टिनेशन आमचं. आता आम्ही ट्रेनमध्ये आहोत, आता आम्ही कुर्ल्याला उतरू आणि सी एस टीला फास्टने चाललोय. आणि आमचं स्ट्रगल काय झालं ते तुम्हाला मी उतरल्यावर सांगते. आम्ही गेलेलो, काय झालं, डेंजर स्टोरी आहे, सांगते उतरल्यावर. ही हसते, हिला समजून घ्या आम्ही किती गार्डन फिरून आलोय. आणि आम्ही कुर्ल्याला पोहोचून आमची ट्रेन गेले. कसं होतं ते गार्डन?
मस्त, एकदम भारी.
म्हणजे आम्ही आता स्वतःलाच दोषी मानतो, कारण आम्ही स्वतः पहिले ठरवलं नाही म्हणून आम्ही आम्हाला ते आता असं अंगावर आहे.
ऑन the spot आम्ही डेस्टिनेशन फिक्स केलंय.
आम्हाला ते सी एस टी आम्ही ते सी एस टी चाललो. ते या दोघी कशा फेरी मारतात बघा इथे, सगळं गोल गोल राऊंड मारून. चिप काय घेतेस?
मसालावाले.
काय झालं?
लेमनला.
ये देखो कैसे झगड रहे.
जाऊ दे.
ट्रेन आली जा. मी तिथे खायला वगैरे घेतो. ते आम्ही कुर्ला हार्बर लाईनला उभं होतो आणि आम्ही पनवेलला गेलो असतो. काय लक्ष नाही गेलं तुझं?
नाही.
तुला पण नाही. नंतर मी बघितलं तर समजलं आम्ही कुर्ला हार्बर लाईनला उभं होतो. आत्ता आलोय आम्ही सहा नंबरवर सी एस टी जायला. चला जाऊ. मध्ये चढलोय आणि अल्पिता आणि मी तर ट्रेन पण बघत होतो वाकून वाकून. आम्ही सी एस टीची ट्रेन नाही आणि दुसरीकडे जायचं. टचअप करते, टचअप. आणि आम्ही सी एस टी ला कसं वाटतंय?
मस्त.
कसं वाटतंय सी एस टी ला उतरून?
मस्त.
आता माहिती नाही कुठे जायचं, मस्त तर बोलू. बस स्टॉप वर होत, बसची वाट बघतोय. आम्ही आता आता दमली चालून चालून फिरलो तर काय नाही. चढलोय आम्ही आणि सगळं खायचं आम्ही अर्पिताकडे दिलंय. बघा बिचारीला जास्त भूक लागले ना म्हणून मध्ये गेटवेला.
कचरे तिकीट काढ.
आणि आता आमचे चेहरे बघा, मी मार्केट बिर्केट मार्केट बिर्केट फिरायला लागलोय. आणि आता गॉगल घ्यायचंय बघा. मग काय होतं, चला काय बघतोय बघा आम्ही. आम्ही फक्त आम्ही फक्त फिरतोय. अल्पिता काय आवडतंय?
पण नाही.
आम्ही आणि बघा नजारा.
आणि
आल्यावर वाटतंय असं.
निघालोय आता कैरी आणि काकडी घेतोय. आमच्या काकडी घ्यायची, मग आता काकडी आणि कैरी, आणि ही कैरी लवर ही बघा कैरीच. या कैरी आणि काकडी खायला खातो आम्ही. आणि लिंबू पाणी घेतले.
तिखट तिखट
कसं आहे? तू का नाही घेतलंस? थांबलोय आता, ब्रेक घेतलाय जरा, घामवलोय पूर्ण चेहरा.
थंड राहील.
अल्पिताने बघा पाण्याची बॉटल केवढी मोठी आणली. अशी मुली मैत्रीण पाहिजे बघा. बर्फाची पूर्ण होती ना ग वेदिका, पूर्ण बर्फ होत.
मी दोन आणणार होती, एक आणली मी.
मानायच्यास ना दोन मध्ये आम्ही आता. आणि आता मला एसी बस भेटली म्हणून जरा हवा घेतोय. तर असे पूर्ण या दोघी अशा शायनिंग मारून बसतात जसं काय मोठ्या. बाबा खायला आलोय, पावभाजी घेतली आम्ही. केवढं किती डिस्कशन केलं घ्यायला हे. हा ना.
खूप जास्त.
आणि पंचमपुरीवाल्याच्या इथे आलोय काय खायला.
पुरी भाजी.
लाईनीत उभ्यात गर्दी आहे ना म्हणून. आणि आमचा नंबर आलाय आणि आम्ही खायला आलो, पण वेगळ्या वेगळ्या बसतोय अशा लांब लांब. या खायला निघालोय आम्ही खाऊन. कसं होतं कसं होतं अश्विनी?
एकदम भारी, एकदम भारी. मस्त हे मला
आणि आता स्कूटी आणले म्हणून ती स्कूटीवर येते आता. बाय अल्पिता.
बाय बाय.
पुढचं बघ, पुढचं आम्हालाच बघायचंय, बाकी कोण काय बघत नाही, सगळं आम्हालाच बघावं लागतंय.
आम्ही दोघीच करतो सगळं.
त्या फक्त आमच्या मागे मागे चालतात. साठी थांबलोय आम्ही, पण बस येतच नाही.
एवढ्या उन्हात आहे काय चेहरा काळा पडलाय सगळं बस.
यांची नुसती भांडणं चालू आहेत. अश्विनी काय बोलशील यांच्या भांडणांना?
ह्यांना घरी सोडा यार. बाकी आमच्या सोबत
आम्ही बसमध्ये आलो आणि वेदिका बोलत होती डबल डेकर बस आहे, तर आम्ही तिला खोटंच केलं आणि मी डबल डेकर बस थांबलेलो बससाठी, पण फायनली बस मध्ये बसलो. मध्ये फर्स्ट टाइम फायनली बस भेटली.
मस्त फर्स्ट
वेदिका तर सेकंड टाइम आहे, वेदिकाने सांगितलं म्हणूनच. आणि सुरू झाली आता. आपण आलोय आम्ही बसमधून. एक असं आता आम्ही मरीन्सला पोहोचलोय आणि आता आम्ही चाललोय आईस्क्रीम खायला, फेमस आईस्क्रीम खायला चाललोय.
मस्त. फेमस.
पण तिथे पण लाईन होतं, म्हणजे आज सगळीकडे फुल टाईट आहे,
खूप लाईन आहे बट आम्ही आलोय.
थोडी लाईन आहे. आल्या त्या दोघी बघा हळूहळू. आईस्क्रीम इथे सगळ्यांनी मँगो घेतलंय, इथे चॉकलेट घेतलं.
मी चॉकलेट आहे.
आईस्क्रीम हे कसं होतं मँगो तुमची?
मस्त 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 मस्त.
चालेल आता चल, आता कुठे जाणार? चला मरीन्सला. आणि मरीन्स आमच्यामध्ये एकाच मुलीचं फेवरेट आहे, ते म्हणजे हिचं. कुठे गेली बघा ही, ही हीच ती मरीन्स.
कोण माझं पण फेवरेट आहे. मी बोलली ना.
आम्ही मरीन्सला पुरण टॅक्सी पण भेटले. आणि कुठे चाललोय आता आपण?
अमरसर गार्डन रोकडे.
आणि पण तिने सर मरीन्सला मज्जा आली का नाही?
खूप खूप मस्त.
रील्स ना आता काय उरलंच नाही, एवढा पब्लिक होतं ना, फोटो पण धड आले नाही तरी.
आमचे व्हिडिओ
आणि आमचे व्हिडिओ, आम्हाला व्हिडिओ काढायला बोलवलं, अपॉइंटमेंट केलं बोलते.
आम्हाला व्हिडिओ साठी हे केलेलं केलती.
ओ मरीन्सला मज्जा आली.
मस्त आहे ग.
आता आपलं फेवरेट डेस्टिनेशनला चाललोय, चला.
इथून उतरलोय आणि इथे बसलोय, कारण का डिस्कशन चालू होतं ते जायचंय ते, कारण का त्या टॅक्सीवाल्याने आम्हाला अर्ध्यातच सोडलं आणि बोलता ही पुढून जा. आता चाललोय, मग भेटेल ना, भेटेल ना आपल्याला ते.
भेटेल भेटेल, चला लवकर.
बी पॉझिटिव्ह, चला जाऊ. टेन्शन आलेलं का भेटतंय का नाही, भेटतंय का नाही, पण फायनली भेटलंय.
भेटलं फायनली. भेटलं बाबा.
आणि सकाळपासून आमच्यासोबत काय चांगलं नव्हतं झालं, पण आता होत होतं. तर हे मध्ये त्या माणूस बोल तयारी बियारी केल्या, आता जरा टचअप बिचअप केलाय सगळ्यांनी. चालले आता आमचे फोटो काढायला चालले, काढले त्यांचे अर्धे फोटो, पण ह्यांचे परत काढले, कारण का नंतर मी आणि अश्विनी आम्ही दोघीच फोटो काढणार आहोत.
मस्त.
इथं गार्डन तर फिरूच नाही, एक कसं जरा बरं वाटतं ना इथे.
हो, शांत मस्त.
चला फिरू वगैरे काढले जरा, आता राऊंड मारतोय. ही बोलते कशाला राऊंड मारायचा आहे,
मी येते राऊंड मारायला.
आणि आता एवढा वेळ इथे फिरलो पण राऊंड नाही मारतो, मग आता राऊंड मारतोय जरा. चला नजारा घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो कसा नजारा आहे. मेंबर आहेत चालत चालत येतोय. गार्डन मध्ये आलोय, म्हणजे चिल्ड्रन्स पार्क, आणि इथे बघा चला फिरतोय वगैरे. आता गर्दी आहे, मग कशी आलो ना, हा आम्ही पहिले होतो तेव्हा कोण नव्हतं इथे, आम्ही तेव्हा आलो होतो तर आम्हाला सगळं गार्डन रिकामी होतं, पण आता आलोय तर सगळी पोरं आहेत खेळताय.
पाळणा खेळायला या, झोपाळा.
गार्डन मधून निघतोय, वेदिकाला निघायचं नाही, ते कुठला घर बीर बघते, पण आता मी निघतोय का मला लेट होतोय, आम्हाला जायचं निघू आता. पण ही वेदिका ऐकली नाही, वेदिका फायनल त्या घराजवळ आणलीच, त्या कुठला घर बीर काय बोल.
भेटण्याची परिस्थिती फोटो काढायला.
गार्डन मधून एकदम एक्झिट मारली आहे आणि आम्ही चालत चालत चाललोय, त्या अशी वाट बघतोय. सत्याहत्तर नंबरची भायखळा बसने चाललोय आता आम्ही. चला आम्ही बसमध्ये आणि चला आता भायखळा स्टेशनला जाऊन अजून बसमध्येच होत आम्ही, तर जागे होत, पण वेदिका झोपली बिचारी, दमली ट्रॅव्हल करून म्हणून झोपून घेतलंय. आमच्या गप्पा चालू आहेत. तुझं काय चालू आहे? तू ती झोपले तिला बघते. गर्दी बघा केवढी आहे आणि फुल पॅक आहे बस. उतरलोय आम्ही बस मधून, वेदिकाने मस्त झोप काढून घेतले आणि भायखळा स्टेशनच्या बाहेरच पाणीपुरी खायला आलोय आणि आम्ही आता पाणीपुरी खाऊ. पुरी तर खाऊन झाले, पाणी घ्यायला आलोय आता. पाणी पिऊनच आमचे पैसे भरले. काय बघताय रे? ए काय बघताय? धनाडाळ डाळ. वेदिकाने पण बिसने अनकट घेतली आहेत आणि या दोघी बघतायत अजून. घेतला तर अश्विनी आणि अल्पिता पण आल्या घ्यायला. पोहोचलोय आम्ही, खायला घेतलं. मी जात नव्हती ह्यांच्यामुळे मिळली नाही, पण हे लोक पण गेले, ह्यांनी पण काही ना काहीतरी घेतलं.
तिच्यामुळे आम्हाला भेटलंय खायला.
आणि या दोघी गवळणी मागे आणि आमची कल्याणची भेटूच ट्रेन मध्ये ते भेटूच, गप्पा मारूच, थोड्या इमोशनल होऊ जरा. सकाळपासून एकत्र होतो रडू.
आता
हे बघा काय घेऊन आल्यात. पण आली आहे ट्रेन मध्ये, ट्रेन भेटले, मध्ये चढलोय आणि खादी काम सुरू झालं. बघा, अश्विनी फुल कंटाळले, हा फुल मूड गेला अश्विनीचा. वेदिकाचा आहे बिचारी, वेदिकाला तर उद्या सकाळी जायचंय लगेच, मॉर्निंग आहे उद्या वेदिका. आताच सगळ्यांना भेटून गेलो. वेदिका कसं वाटतं तुला आजचा दिवस?
चांगला.
पहिले जरा घर एन्जॉय केलास ना, आठवण येईल ना आता, लक्षात राहील ना?
पहिले पहिले लय पचका होत होता पचका होत होता
कारण का आम-, आमच्यापैकी ना कोणच कुठे फिरले नव्हते हे लोक. पण माझे तर एक्झाम संपले, या दोघी ही, ही तर ही पण नाही, कोण कुठेच फिरलं नव्हतं. आम्ही आत्ताच फिरलो, मस्त दिवस गेलाय आमचा आजचा, आठवणीत राहील कायम. आता आपण ह्या दोघींना पण विचारू त्यांना कसं वाटलं, कसं वाटलं आजचा दिवस?
स्टार्टिंगला पचके झाले, पण नंतर केलं, ऍडजस्ट केलं, नंतर मग छान गेलं.
पण जरा केला आपण इकडे तिकडे.
मजा आली.
आता परत लवकर भेटायचं ना. आणि किती त्रास दिला ते तुम्ही बघाच व्हिडिओ मध्ये.
वेदिका, त्रास दिला आपण, त्रास दिला.
नाही, जरा वेदिका इमोशनल झाली, ती रडेल थोडी आता, तिचे डोळे बघू शकता तू. परत भेटू आम्ही, भेटायचं आहे ना लवकरच. आता आम्ही परत आम्ही लवकरच प्लॅन करतोय लंच नाही तर डिनरचा मृणाली वगैरे सोबत, तेव्हा भेटूच आपण परत ते.
रडायला लागले.
आणि हा, मला ही हे लोक मला स्प्राईट घेऊन देणार होते, पण स्प्राईट घेऊन दिला नाही.
काय दिलं?
नेक्स्ट टाइम हा, स्प्राईट नाही पिला, नेक्स्ट टाइम हा. लवकरच म्हणजे व्हिडिओचा एंड होईल म्हणून गोड खातोय सगळ्या आणि रडू जरा, रडा रे आठवणीत. चला बाय, चालले अश्विन आता, बाय बाय, भेटू लवकरच परत. आली आहे मी घरी, साडेनऊ वाजले आणि मी आले. असा होता आजचा दिवस. पहिले तर काय भेटलं नाही, प्लॅन सक्सेसफुल होत होता म्हणून टेन्शन आलेलं मला, पण नंतर आम्ही खूप मज्जा मस्ती केली. तुम्ही बघितलेच आहे अख्ख्या व्हिडिओमध्ये. बघा, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.